पकडून चला, आजचा टॉपिक ना एक गॅसलाइटिंग नार्सिसिस्ट म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. जसं काय मीच एक गॅसलायटर आहे. मग मला माहिती आहे यार तुझी चूक चुकी होती, पण तू मान्य तर कर क कमीत कमी. काय केलं आहे सगळं, जे पण झालं आहे, जे पण बोलला आहे ना तू, जे पण बोलली तू, हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालेलं आहे. तू रिस्पॉन्सिबिल रिस्पॉ रिस्पॉन्सिबिलिटी घे त्या गोष्टीची. नाही पण मी नाही घेणार, मी कशाला घेऊ, मी तर काय केलंच नाही आहे, तुझं तू बघून घे, मी तर तुला सांगितलं नव्हतं तसं बोलायला, किंवा मी तर बोललेच नव्हते तसं करायला. पण कमीत कमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरती जर आपण जर एखादा टॉपिक जर बोलतो आहे तर टॉपिक तो कंप्लीट कर ना. कंप्लीट करायला शिक, कमीत कमी पूर्ण कंप्लीट कर. तू लगेच चेंज करते टॉपिक, लगेच चेंज करते तू. मी तर चेंज करणार, कारण की मला त्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये मी सगळ्यांच्या समोर येईल असा काय बी.